गुड मॉर्निंग मित्रांनो, 5 मार्च आहे. आता उठलोय, कधीच उठलोय, तर आंघोळ वगैरे नाही केले, असंच बसलेलो टाइमपास करत. तर जेवतो, आंघोळ करतो आणि एक काम आहे, तर चला भेटतो आंघोळ करून. मम्मी जेवण घेते, दाल बनवले, भाजी आहे, फ्राय. हे मावरा कुठला आहे? हा.
बागडा.
बागडा फ्राय, भात आणि पोले रोट्या. गाडीचं बोलते आजी. चला जेवतो. आता आलोय मीरा रोडला, मी आणि आशिष आहे. तर आशिषची गाडी सर्व्हिसला टाकलेली KTM service सेंटरला, तर तिकडे चाललोय आता दोघं. बाई, गाडी आई शपथ, सर्व्हिस सेंटर बंद आहे. तू बोलले ना येऊन घेऊन जा.
बोलले फोन कर बघ.
थांब, फोन करू त्याला. ए, जेवायला गेले वाटते, लॉक खुल्लाय. आई शपथ, गाडी धुवायला घेतली आता. चल बाय, आता शॉपवर होतो मी. हा बाय, आता शॉपवर होतो. तर प्रीतमदा आहे, मी चाललो हल्दीला. पोरांची तयारी पण झाली. अंकुशच्या बहिणीची हल्दी आहे. ए, करिश्मा ताई ना? हा, करिश्मा ताईची हल्दी आहे. तर चला निघतोय, कपडे वपडे घालायचे बाई. हे लोकांची तयारी झाली. चल प्रीतमदा, तयारी वगैरे झाले. आपली पोरं पण रेडी आहेत. इथून म्हणजे घराच्या इथूनच आहे हालत. पुढे सगळी आली आता.
माननीय मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री अश्वथ कुंदन भोईर यांचं आगमन मोरव्या गावात. पाटील साहेब, ए हात कर, ए मंत्रीजी हात कर ए. चला, हे पोरं बोलतात मटण खपले हो, चला धावत. चला चला चला. हाल मांडव बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हाय गौरांग. तो बाबूचं नाव आहे. हाय विक्की दास आहे. पुराण अंकुश पाटील. जेवायला घेतले आता यांचो.
सगळे ना घेवायचा. विशाल मक्षीने दे त्यांना दे.
जेवण घ्या चला.
थोडी चटणी दे मस्त. रस बीस दे.
ए, ताट उचला, जेवण घ्या.
रसा टाक ना थोडा.
बसा चला फटाफट.
आहे बा ते बा आहे बा.
बोलव सगळ्यांना.
चला बाई, जेवण घेतले आपली अर्धी पोरं बसले जेवायला. झोमले, मी पण झोमतो आता जेवायला. या पतीक पण झोमलाय. फोटो फोटो काढायला घेतले. माझा बी काढा.
150 रुपये होते.
कडकायला आहे ना.
चाललाय कोणी?
ओ रील स्टार आशिष देशपांडे. बाय जेवायला बसलोय रात्री 2 वाजता. साहिल आता 909.
नाही साहिल, मला वाटतं पक्की मोठी आहे तर मधील काढले असते ना?
नाही चालते. 909 9 0
स्पेलिंग सांगू नाईनची?
NI नाही ना. ये हल आठ.
हार्ट काढा.
चला बाई, साहिल पाटील आणि नील पाटीलचा बर्थडे आहे. Happy birthday bye, happy birthday. Neel Patil आहेत ना? हा हा चल, एक दोन तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. एकमेकांना भरवा रे. ऊ, ए, पल्ला. Butterfly butterfly.
अरे काय बोलला, बोला ना. हा. हे घे रे.
हा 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 हा. भरवा भरवी चालू आहे. अरे म्हणजे गलत मत समजे. तुझ्या आईला मोठे. आजीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलोय, श्रद्धा हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी. चल.
हा, ह्याचा पण काढ.
याचा बी काढते वेदांत पाटील. आता लिहून देत आहेत कुठली गोळी कधी घ्यायची आहे. किती गोळ्या आहेत बघा.
ये रात को एक गोली है.
चला, आजीला नॉर्मल चेकअपसाठी बोलवतात दर दर महिन्याला. तर गोळ्या वगैरे घेतलेल्या, आता निघालोय आम्ही. तर म्हणजे खूप लाईन होती, पण थोडं फटाफट गेलो आतमध्ये आणि करून घेतलं. आता निघालोय आम्ही. <laughs> काय आई आई, हे पक्क वजन आहे. बाय, ये निकालो ना. 150 में, 200, 100, 80. वजन है बहुत. मग काय?
चलो.
मग असं बाई बरं आहे. घे, चल घे. आता सेजलसाठी ड्रॅगन फ्रूट घेतले. 50-50 में दिया. अगं. जा रुबी, जा जा जा, आजी जवळ जा, आजी जवळ जा.
चला बाई, आलो घरी. कोबीची भाजी बनवली, पापड आणि खारवले आहेत, डाल आहे, भात. बाई, गुरुवार आहे आणि जेवण तुम्ही बघू शकता, खूप थोडंसंच घेतले. गुरुवारी जास्त जेवण जात नाही आपल्या पोटात. ते चिकन मटन असलं तर रपारप जाते. तर चला, जेवण घेतो. आणि कालू झोपले आपल्या इकडे. कालू शेपटी ते कालू, तुला डाल भात, हिला गुरुवार असो का काय पण असू दे, हिला कढी पीसच लागतं. डाल भात थोडी खाणार आहे ती. चला भाई, आलोय मार्केटला, पण मार्केटच बंद झाले यार. आजी जोडीला सकाळी आलेलो तेव्हा आजीने शॉपिंग केली आणि गोलीच्या पिशव्या, वॉटरमेलन हे सगळं होतं, तर घ्यायला नाही भेटलं, तर आता आलोय घ्यायला. पीस काय पीस घेऊ एक? एकच घेतो. घे, दोन घे, परत कला यायला लागेल. परत परत यायला लागते यार. उद्या बंद आहे, महाशिवरात्री. महाशिवरात्रीत ना? हा, सॉरी, महाशिवरात्री आहे तर बंद ठेवले भाई नॉनव्हेज. उद्या उपवास बघू, ट्राय करू आपण उपवास ठेवायचा. सगळं सामान भाई, तांबोटी, शिमला मिरची. <laughs> मार्केटवरून आलो आम्ही, तर सेजलनी मंचुरियन मॅरिनेशन करून ठेवलेलं. तर नाश्ता करतो आणि जातो शॉपवर. फ्राय करत ठेवले फटाफट. लाजता कला आ, या या ये पलाला कशा लाजून. बायदाकडे आलोय आता पाणीपुरी आणि शेवपुरी खायला.
पार्सल तुम्हाला एक?
हा, पार्सल.
तुला गोडच लागेल ना?
विनीतच्या आयाचा बर्थडे आहे, तर तिकडे आलोय. खूप मोठा प्रोग्राम आहे, म्हणजे सगळे गावातले आजी आजोबा आलेत.
त्यांचे कुटुंबीय आवर्जून उपस्थित झालेले आहे, तर त्या कुटुंबियाचं स्वागत आणि त्यांना धन्यवाद. तेव्हा आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
सगळं आरती वगैरे करायला.
पेन्शन योजना चालू करा.
हा, आईले, आईले.
आईच्या डोक्यावरती
युट्यूब मध्ये येणार आहे हे सगळं पोरं.
ज्योतिषां पतिव्ययः शुभं करोति कल्याणम्.
हो, फुलं पाठवू सगळ्यांना.
ॐ भ्यो दीपं ब्रह्मरूपस्व. अरे वा.
ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः. भ्यो दीपं ब्रह्मरूपस्व.
देवाच्या थांबा ना जरा.
घ्या. भ्यो दीपं ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा.
आई ये, आम्ही आता.
अरे वा. दीपं ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा.
ते आरती करते, ते आरती करते.
तेच ना, पहिला उंबरला करायचं ना.
ॐ भ्यो दीपं ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः. ॐ भ्यो दीपं ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः. शुभं करोति कल्याण ब्रह्मरूपस्व ज्योतिषां पतिर्व्ययः.
असे उभे राहा, असं त्याला असं बघ बाबू, असं.
बस, धन्यवाद. झाला ना? जन्मदिवस आहे, समजलं ना? तर आता पहिल्या प्रथम आपले प्रभू श्रीराम यांचं चिंतन करा, हात जोडा तुम्ही. त्याचबरोबर गावदेवी मातेचं, ग्रामदेवता गावदेवी मातेचं पुण्यस्मरण, त्याचबरोबर पवनसुत हनुमानजीचं पुण्यस्मरण, त्याचबरोबर तुमची कुलदैवता कुठली आहे त्यांचं स्मरण करा.
बरोबर. त्याचबरोबर तुमच्या आईचं, ज्यांनी जन्म दिलेला आहे, तुमच्या आईचं स्मरण करा, वडिलांचं स्मरण करा. शाबास, धन्यवाद. आता गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत आहे. वा वा वा.
बोल बोल, सगळ्यांना पहिला नमस्कार सांग, मग आईचे बोल. हा, बोल.
माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते.
आईचे नाव घे. आजी.
माझ्या आईचे नाव यशोदा.
हा.
माझी जे पाहिजे ते खूप सगळं देते. केवढं काय काय करते आमची आई माझ्यासाठी.
अरे वा.
I love आई. आम्ही सुट्टीला येतो राहायला.
आमची मजाच मजा.
आमचे लाड करते.
आमची प्यायची मजाच मजा आमची. बोल, आम्ही सुट्टीला आलो की आमची मजाच मजा. बोल.
I love आई.
ए बोल, आजी लॉलीपॉप देते.
सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या कार्यक्रमात सगळ्यांनी सांगितलं माऊलीबद्दल, आपण 100वी गाठावी अशी मी देवाच्या प्रार्थना करतो आणि प्रत्येक वर्षी आपण हा कार्यक्रम राबवणार आहोत, करणार आहोत. तर असाच आपण सगळ्यांना बोलवून हा उत्सव साजरा करायचा आहे.
नाही, मला नको. चला बाई, पटापट नाश्ता करून जातो दुकानावर. इथे प्रोग्राम चालू आहे, सगळ्यांना नाश्ता वगैरे द्यायला घेतला.